तुमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला आमची काय चूक होती हा आम्ही दादाना प्रश्न विचारला दादानी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला हो पाहिजे त्याच दिवशी मी ऍक्शन घेतल्या म्हणून त्यांनी मला सांगितलं त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले अशा पद्धतीचं दादानी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं दुसरा विषय होता त्यावेळेस तटकरेंना निवेदन दिलं निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणी नंतर आम्हाला पोलिसांनी लातूर पोलिसांनी मदत केली नाही किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटेच जामीन दिला जातो पहाटे अटकन पहाटेच जामीन त्या ठिकाणी दिला जातो यावरही आम्ही शंका शंकादादांपासून उपस्थित केली त्यावेळेस दादानी तात्काळ लातूर एसपीना फोन केला आमच्या समोर आणि फोनवरती सांगितलं जा ना जा लोकान मार ले। त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे तो पा स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो त्याचा विचार करू नका कारण या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही दादानी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आता उदय मी इथून गेल्याच्या नंतर लातूर एस भेटणार आहे आणि लातूर एसपींनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करू अशा पद्धतीचं लातूर एसपीराविकराव कोकाटेंच्या बाबतीत दादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे तो कृषी मंत्री राय राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या अशी आम्ही मागणी दादांना यावेळी केली त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय मला मंगळवारपर्यंत वेळ द्या काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे असंही त्यांनी त्यावेळेस ते शब्द वापरलेला आहे त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजित दादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत एवढा या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद नाही आता एक लक्षात घ्या मी एक आंदोलनकर्ता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून दोन दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे दोन दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे दोन दिवसाचा वेळ मी त्यांना दिलाय दोन दिवसात मानिकराव कोकणांचा राजीनामा नाही झाला त्यांना त्या पदावर नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रात ऑन कॅमेरा चर्चा करणार होता तुम्ही ऑन कॅमेरा चर्चा झाली का किंवा बंद ऑन कॅमेरा ऑन आँ, आँ, कॅमेरा चर्चा झाली त्यांचे शासकीय कॅमेरे होते त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलंय ते आम्हाला फुटेज आले काय भेटले परत निघाला होता अजित पवार भेटणार नाही कर हो? चा तेंचा, तेंचा हो काम करणारे कार्यकर्ते आहोत आमच्या बापाच्या नावावर तीन एकरचा सात आहे ज्या पोरांनी माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावाने तीन एकरचा सात आहे एक लक्षात घ्या आम्ही अतिशय घरावर तुळशी पात्र ठेवून शेतकऱ्यांसाठी काम करतोय समाजासाठी काम करतोय आम्हाला कुठल्या राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे ही भावना त्या माझ्या पाठी मागितली आम्हाला काही मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या जा समोर झालं पाहिजे का तर राज्याला कळालं पाहिजे आज दादा पवार आहे या पोरांच्या समोर चर्चा झालेली आहे परंतु त्यांचा काय प्रोटोकॉल आहे मला माहित नाही शासकीय प्रोटोकॉल ना। ना। या ठिकाणच्या डिपार्टमेंट सांगितलं की आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांचे शासकीय त्यांच्या कॅमेऱ्यातले जे काही फुटेज असतील चर्चा काय झाली दहा जणांचं शिष्टमंडळ गेलं होतं त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता जो त्या दिवशी तुमच्या सोबत होता बैठकीत काय झालं तुम्ही सुरुवात कशी केली का दादांनी काय दादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा तुमच्या लोकांनी आम्हाला मा का मारलंय याचं मला उत्तर पाहिजे कारण मी दादांकडे आलोय ठेवण्यासाठी की मला का मारले हे आमचं काय चुकलं हे सांगा कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं कृषी मंत्र्याला पदाहून काढा म्हणणं हे आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं हा प्रश्न विचारला तटकरेंना निवेदन दिलं त्या प्रदेश समोर निवेदन दिल्याच्या नंतर तुमचा प्रदेश प्रदेशाध्यक्ष येऊन आम्हाला मारतो नु। त्यावेळेस दादानी अतिशय संवेदनशील भाषेत आम्हाला सांगितलं की हे प्रकार घडलेला तो चुकीचा आहे त्याला मी तात्काळ पक्षातून काढून टाकले आणि दुसरंही सांगितलंय इथून पुढे त्या व्यक्तीला त्या पक्षामध्ये मी स्थान देणार नाही मंगळवारपर्यंत जी वेळ मागितली तर मंगळवारपर्यंत नेमकं काय होणार आहे मंगळवारपर्यंत काय घडणार आहे मंगळवारपर्यंतची जी वेळ मागितली ती नेमकी कशासाठी मागितलेली आहे मंगळवारपर्यंत मंगळवारपर्यंत मंगळवार मंगळवारपर्यंत दादांनी जो आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे कृषी मंत्र्याचं कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळातून हकला म्हणून छावा संघटनेचं निवेदन आहे तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे महाराष्ट्रातल्या त्या, त्या निवेदनावर दादा बोलताना असं म्हणले की मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल आणि तुम्हाला मंगळवारी कळेल मी शब्दाचा पक्का आहे आता त्याच्यात दादाचं काय तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव दादाचा तुम्हाला नाही झालं घ्या एक लक्षात घ्या जर नाही झाला एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या जर अजित दादांनी मालिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही घेतला त्यांना त्या पदावर नाही हटवलं तर छावा संघटना बी शब्दाची पक्की आहे तुम्हाला अजित पवारांच्या दारात आंदोलन झाल्यास दिसत मंगळवार की मुंबई जिथं कुठं अजितदादा जास्त वेळ राहतात तिथं आम्ही त्या ठिकाणी करू शकतो यांच्यावर अंतर्गत गुन्हा दाखल करायची मागणी होती हो आता आता अजितदादानी एसपींना सांगितलेलं आहे आणि एसपीनी पण अजितदादाना सांगितलं की जे काही त्यांचं म्हणणं आहे ते पूर्वनी जबाबामध्ये आम्ही नोंदवून घेऊ त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू इथून मी लातूरला गेल्याबरोबर पहिलं काम तेच करणार आहे लातूरचा मीडिया तिथं सोबत राहील बैठक झाली बैठकीत मोबाईल काढून घेतल्यात मोबाईल काढून घेतला बैठक सुरू नाही बैठक बैठक सुरू आधी मोबाईल काढल्या त्यांचा सिक्युरिटीचा प्रश्न असेल अंतर्गत प्रोटोकॉलचा काही विषय मोबाईल काढून गेला असू शकते ना आता ते अजित पवारांनी एवढी दास्ती घेतली तुम्ही अगोदर सुरुवातीला असं म्हणाले की माध्यमांच्या कॅमेरा समोर चर्चा होईल पण तुम्ही जेव्हा आतमध्ये होते तेव्हा माध्यमांचा एकही कॅमेरा आठ लक्षात एक माध्यमांचे कॅमेरे बाहेर होते तुम्ही अगोदर जी भूमिका घेतली ती बदलली एक लक्षात घ्या आमच्यासाठी निर्णय महत्वाचे आमच्यासाठी निर्णय होणं महत्वाचं आहे आमच्यावर जे हल्ला झाला त्याच्यावर कारवाईचा आम्ही शब्द घेतलेला आहे एसपीनं आमच्या समोर शब्द दिलेला आहे आणि कृषी मंत्र्याचा जो विषय त्याच्यावर आम्हाला मंगळवारपर्यंत मुख्यमंत्र्यांचा मंगळवारपर्यंत झाला पाहिजे ही भूमिका आमची आहे जोपर्यंत जोपर्यंत मंगळवारी मंगळवारपर्यंत जर दादानी राजीनामा नाही घेतला तर पवार संघटना अजित पवारांच्या विरोधात नाही नाही शिवाय नाही दिल्या तुमच्या मीडियाला माहित आहे कुणाला कुणाला शिवाय दिल्या भुजबळला काय काम आहे कोण भुजबळ कोण भुजबळ अहो भुजबळ त्याला काम नाही तो बिनकामाच्या भानगडीत पडतोय त्यांना सांगा तू तुमच्या भानगडीत पडू नको तुला माहित नाही तू तिथे नव्हता आमच्या नाजाला लागून शेतकऱ्यांची पोरं खवळलीत आता उगं कुणाची बाजू घ्यायची पक्षाची बाजू घ्यायची म्हणून काही बोलायचं नाही शिवीगाळ कधी के केली आम्ही आधी बावीगाळ केले नाही एक लक्षात घ्या सगळ्यात लातूर जिल्ह्यातला मीडिया तिथं होता ऑन कॅमेरा सगळं झालेलं आहे काही एक शब्द नाही मी त्या ठिकाणी बोललो किती जणांवर तीनशे सातची कारवाई असं तुमचं म्हणणं जेवढे त्या आरोपी आहेत अकरा बारा आरोपी आहेत त्या हो लोकांवर कारवाई करतो आजच्या बद्दल तुम्हाला मोबाईल कॅमेरे तुमच्या स्वतःचे फोन बाहेर ठेवले होते का सोबत नऊ दिले होते नाही बाहेर ठेवले होते एवढी गुप्तता बाळकाची काय केलं होतं एवढी गुप्तता एवढी गुप्त विजयकुमार